महाराष्ट्रातील लोकसभेचे मैदान जिंकताना महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळवत दमदार यश संपादन केले. महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावे लागले, तर काँग्रेसला सर्वाधिक तेरा जागा मिळाल्या. श्री उद्धव ठाकरेंनी नऊ तर श्री शरद पवार यांच्या पक्षाने आठ जागांवर विजय मिळवला. भाजपने नऊ, शिंदे सेनेने सात तर अजित पवार गटाने एक जागा जिंकली. सांगलीत अपक्ष श्री विशाल पाटील विजयी झाले. गेल्यावेळी एक्केचाळीस जागा जिंकणाऱ्या युतीमध्ये फुटलेली शिवसेना आणि फुटलेली राष्ट्रवादी सहभागी झाली, पण गेल्या वेळपेक्षा निम्म्याहून चार जागा यावेळी कमीच मिळाल्या. थेटच सांगायचे तर शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यावर मोठी मात केली. भाजपने अठ्ठावीस जागा लढल्या आणि केवळ नऊ जिंकल्या. काँग्रेसने सतरा जागा लढल्या आणि तेरा जागा जिंकत खणखणीत यशाला गवसणी घातली. देशाचे लक्ष लागलेल्या बारामतीची लढत ज्येष्ठ नेते माननीय श्री शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी प्रचंड बहुमताने जिंकली. प्रमुख पराभूत झालेल्या उमेदवारांत केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, भारती पवार, कपिल पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार, माजी मंत्री पंकजा मुंडे, महादेव जानकर, डॉक्टर हिना गावित, नवनीत राणा, प्रताप पाटील चिखलीकर, चंद्रकांत खैरे, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा समावेश आहे. तर प्रमुख विजयी उमेदवारांमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, नारायण राणे, पियुष गोयल, सुप्रिया सुळे, उदयनराजे भोसले, छत्रपती शाहू महाराज, सुनील तटकरे यांचा समावेश आहे. सांगलीत भाजप व उद्धव सेना या दोघांनाही धक्का देत अपक्ष विशाल पाटील जिंकले आहे. मित्रांनो, लोकसभेची ही जी निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अठ्ठेचाळीस जागांवरती नेमकी कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार निवडून आला? तर पहा मित्रांनो, काँग्रेसला तेरा ठिकाणी यश मिळालेलं आहे आणि मग अमरावती मतदारसंघातून बळवंत वानखेडे हे विजयी झालेले आहेत. रामटेकमधून श्यामकुमार बर्वे विजयी झालेले आहेत. भंडारा गोंदिया या मतदारसंघातून डॉक्टर प्रशांत पडोळे निव निवडून आलेले आहेत. गडचिरोली चिमूर या मतदारसंघातून नामदेव किरसान हे विजयी झालेले आहेत. तर चंद्रपूर या ठिकाणून प्रतिभा धानोरकर या निवडून आलेल्या आहेत. नांदेडमधून वसंत चव्हाण, जालन्यामधून कल्याण काळे, लातूरमधून डॉक्टर शिवाजी काळगे, नंदुरबारमधून गोवाल पाडवी, धुळ्यामधून डॉक्टर शोभा बच्छाव, उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड, सोलापूरमधून प्रणिती शिंदे, कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती ह्या झाल्या काँग्रेसच्या जागा. तर भाजपने नऊ ठिकाणी विजय हा मिळवलेला आहे. त्यामध्ये अकोला या मतदारसंघातून अनुप धोत्रे, नागपूरमधून नितीन गडकरी, जळगावमधून स्मिता वाघ, रावेरमधून रक्षा खडसे, उत्तर मुंबईमधून पियुष गोयल, पालघरमधून डॉक्टर हेमंत सावरा, रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून नारायण राणे, पुणे या मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ, साताऱ्यामधून उदयनराजे भोसले. तर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांनी नऊ ठिकाणी विजय हा मिळवलेला आहे. त्यापैकी यवतमाळ वाशिम या मतदारसंघातून संजय देशमुख, हिंगोली या मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर, परभणीमधून संजय जाधव, उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, उत्तर पूर्व मुंबई या मतदारसंघातून संजय दिना पाटील, दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघातून अनिल देसाई, दक्षिण मुंबई या मतदारसंघातून अरविंद सावंत. माननीय श्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाने रायगड या ठिकाणी एक जागा जिंकलेली आहे. ती जागा सुनील तटकरे यांनी जिंकलेली आहे. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या पक्षाने सात ठिकाणी विजय हा मिळवलेला आहे. मग हा जो विजय आहे तो बुलढाणा या मतदारसंघातून प्रतापराव जाधव, औरंगाबाद या मतदारसंघातून संदीपन भुमरे, उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघातून रवींद्र वायकर, कल्याणमधून श्रीकांत शिंदे, ठाणेमधून नरेंद्र म्हस्के, हातकणंगले या ठिकाणी धैर्यशील माने हे विजयी झालेले आहेत. तर मावळ या मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांनी विजय मिळवलेला आहे. तर माननीय श्री शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याने आठ ठिकाणी विजय हा मिळवलेला आहे. त्यामध्ये दिंडोरी या मतदारसंघातून भास्करराव भगरे, वर्धा या मतदारसंघातून अमर काळे, अहमदनगर या मतदारसंघातून निलेश लंके, भिवंडीमधून सुरेश म्हात्रे, बारामतीमधून सुप्रिया सुळे, शिरूर या मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे, माढामधून धैर्यशील मोहिते पाटील आणि बीडमधून बजरंग सोनवणे हे विजयी झालेले आहेत. तर सांगली या मतदारसंघातून विशाल पाटील हे अपक्ष उभे होते आणि त्यांनी विजय हा त्या ठिकाणी मिळवलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रामधील लोकसभेची जी दोन हजार चोवीसची निवडणूक झाली त्यामध्ये ज्या आपल्या अठ्ठेचाळीस जागा आहे त्या अठ्ठेचाळीस जागांवरती नेमकी कोणत्या पक्षाचे कोणते उमेदवार आणि किती मताधिक्याने हे निवडून आलेले आहे, ते आपण आता एका दृष्टिक्षेपामध्ये पाहिले आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.